नमस्कार मित्रांनो, 8:30 वाजलेत. गुळी खाऊन ती बैल हिऱ्या मोत्या गायती बसल्याचा आराम करायला संदेश. सोयाबीनचं गुळी टाकलंय. 8:30 वाजले तर ज्वारीची कुटी ती करायची. पाऊस काय नाही, पर वारं लय सुटलंय, आबाळ पण आहे. 2-3 दिवस झालं पाऊस सारखं चालू आहे. मोठा पण येणं झालाय, बारीकच भरपूर यायला लागली. मशीन कसा राडा करून टाकलाय. बैल बाहेर काढलेच नाही शेडमधून. बाहेर पण समजा चिखल झालेला आहे शेडमध्येच. इथं लय घाण झाली की धुवून काढायची शेड, लगेच वाऱ्यानं हडकत आहे. वारं पण लय सुटलंय. गुळी खाऊन आराम करायला लागलेत. मोत्या ती मोत्या रोज करायला मोत्या. म्हैस तासभर बांधली होती. समजा म्हशीनं चिखलान राडा करून तुडवून टाकलं, समजा चिखलच केलाय. बाहेरच बांधली म्हैस. म्हैस गाय एक बाहेरच आहे, तिला गुळी ठुलेलं आहे. गाईला गुळी ठुले बाहेरच, वासरं ती बाहेर शेतामध्ये न्यायची त्यांनी. चराई सवय लागली त्याच्यामुळं गुळी खाणं झाली. तर आता चिखलच आहे बाहेर. मोठा पाऊस पण येणं झाला आहे. 3 दिवस झाला पाऊस आला पण यायला, पण कुठं पाणी साचलेलं नाही. शेतांनी कुठंच पाणी नाही. समजा मशीन ती राडा केलेला आहे म्हणून गाई बाहेर घेतल्याच नाहीत. 10-15 मिनिट शेड शेण ते काढू सहज बाहेर बांधल्या होत्या, तेवढ्याच लगेच मध्ये बांधल्या. धारा ती मध्येच काढल्या होत्या. गाय म्हैस घेऊन जायचं शेतामध्ये. बैल ते आराम करत, बैल घरी ठेवायचे. शेतामध्ये समजा चिखलच आहे, खाता पण येत नाही. आबाळ पण भरपूर यायला लागले, वारं पण लय सुटले, गार वारं सुटले. मस्त बसले तर एकच गाय खायला लागली. आलो शेतामध्ये, 11 वाजलेत. सोले चारायला सोललं की पडकामध्ये चराई सोडून लगेच बांधायला गेले. कारवडी म्हैस वांटरू पण गेले म्हशी मागच. गाय पडकात चरायली, पडकामध्ये लावायचे. बांधायला समजा चिखल आहे, चिखलामुळं खाता पण येत नाही. एवढं आज पडकामध्ये चारायचे. आलो मित्रांनो शेतामध्ये, 2 वाजलेत. गाय म्हैस बांधायला चारून आणले. जगले तर आता आराम झालेत. पडकामध्ये लागले चारायला. वासरं पडकामध्येच बांधलेले होते, लांबणीच्या दाव्यानं बांधले होते वासरं. वासरं पण जगलेत, पाणी ते पाजले.
दोन्ही कारवडीची आज जोड सोडली होती, दोन दाव्यानं बांधले होते. नसतं एक कारवड चरायची, एक ओढायची, त्याच्यामुळे चरा जागान झालं ते वासरं पण वायले वालीकडे बांधले, दोन दाव्यानं बांधले होते. दोन जोड चरलेत, वांटरू पण चरायला लागले. म्हैस जगली चांगली, पाणी ती पिऊन उभारली. 4-4:30 पर्यंत चारायचे. बैल पण इकडं आणले, तर बैलगाडी इथं लावली, इकडं चारायचे. खिलरी पण आणली होती, खिलरी बैल आणले होते. मी म्हैस गाय घेऊन आलोय, वासरं वांटरू ते आणले, तर लागले चारायला. बघा मित्रांनो, हिऱ्या कसा भ्यायला लागलाय. माणसं लय म्हणजे माणसं आले तर हिरा लागला भ्यायला, चरान झालाय, कसा उभारलाय. बाहेरले माणसं आली की लय भेत आहे, तर माणसं दिसते तर चरत नाही. बघा हिऱ्या मोठ्या कसा फुसफुस करायला. अरे हो, बघा बाबळीपाशी माणसं आहेत, त्या माणसाला भ्यायला लागलाय. वरी बांधायला काही तर त्याला भ्यायला लागलाय हिऱ्या. हिऱ्याचं बघून मोत्या पण उभारलाय, खाना झालाय. बाहेरल्या माणसाला लय भेत आहे हिऱ्या, चरान झालाय. जोवर माणसं दिसते तोवर आता चरत नाही, नुसतं उभारतंय. मोत्या भेत नाही, मोत्या नाही, खिलारी भेत नाही. बघा माणसं किती लांब आहेत तरी भेट हिऱ्या. बघा मित्रांनो, भित्तरा बैल, हा माणसं गेले चार चौकट तर चरायला लागलाय. नुसता 12 वाजल्यापासून बैल त्या माणसाकडे बघायला, शेतामध्ये काम करायला ते माणसं. तर लांब होते माणसं तरी भ्यायला होता हिऱ्या, पण हिऱ्याचं बघून मोत्या पण चरान झालता. आता मोत्या पण चरायला लागलाय. हिऱ्या लय भेत आहे. नवीन माणूस दिसले की चरतच नाही. जवळ तिथं माणूस उभारला आहे तवर हिऱ्या त्याच्याकडेच बघायला असतंय. लय भेत हिऱ्या, भित्तरा बैल म्हणते त्याला. मस्त चरायला लागले. तर 4:30 वाजता जायचं बैल ती घेऊन. आपा आला तर आपा बैलगाडी घेऊन जाईल. मग मी गाय म्हैस वासरं घेऊन जाणार आहे. नाही फवारायला गेलाय ती. आळ्या पण लय झाल्या सोयाबीनवर, फवारून घ्यायचे. तर म्हणून गेला. ती बैल ती इथं बांधले, सकाळी चारले त्यानं. बैलचा बैलगाडी घेऊन आलता, चारून बांधून गेलाय. खिलारी मोत्या हिऱ्या घेऊन बैलगाडी घेऊन आलता, खिलारी पण आणली शेतामध्ये. नाही लवकर आला तर मग बैलगाडी गाय गाय दोन्ही गाय माग बांधायच्या, म्हैस वासर मुरी चल द्यायचे, बैल माग येतात बैलगाडी घेऊन. रस्त्याने मोटरसायकल ती आली तर हिऱ्या भेटते, रस्ता बारीक आहे. बघू आता कसं कसं होतंय दिवस मावळता. मस्त चरायला लागले तर वासरं ती पडकामध्ये बांधली तर. मित्रांनो बघा सोयाबीनवर केवढाली आळ्या झाल्या आता, पान खाली बघा आळी सोयाबीनवरले. तर इचू काट्यात कसे सोयाबीन फवारायचे, एवढाली सोयाबीन झालेली आहेत मोठाली. बघा खाल्लं काय दिसतंय का, केवढी आळी आता ती, केवढी आळी बघा, पानं खायला लागली. अजून तर कुठं कुठं फुलं लागायलेत. कशी निघायचे सोयाबीन आता, एवढं कष्ट केलेलं शेतकऱ्याचं. सोयाबीन पण उच उच गेलेत, जीवावर उदार होऊन सोयाबीन फवारावं लागते. तर केवढी आळी झाली बघा आता ही, एवढाली आळ्या म्हणजे सोयाबीन राहतील का? एक तर ऊन नाही, ऊन नसल्यामुळं पण आळ्या चांगल्या पोसायला लागल्या. आता बघा केवढी आळी आहे. तर एवढाली सोयाबीन झाली तर कसे फवारायचे सोयाबीन आणि कसे नाही. कुणाकुणाचे तरी कमराला सोयाबीन लागायला लागलेत, सोयाबीनमध्ये जाऊन कसं फवारायचं समजा पानं पिणं हवा कसे सोयाबीन पानं किडके करून टाकली. तर बघा मित्रांनो कसं शेतकऱ्यानं शेतामध्ये कष्ट करायचं, एवढं कष्ट करून पुन्हा अजून भाव किती लागतंय काय शेतकऱ्याच्या हातात नाही. आता एवढा सोयाबीन झालंय, कसं फवारायचं सोयाबीन, थोडं वर्षभर राबून आळ्या काय खात्यात, पुन्हा सोयाबीन घेणार काय खातंय. शेतकऱ्यापेक्षा सोयाबीन घेतं त्याला जास्त राहतंय. शेतकरी वर्षभर राब राब राबतंय. बघा समजा किडके करून टाकले सोयाबीनच्या पानं, एवढं वर्षभर कष्ट करून आळ्या आता एवढं मोठं 25% तरी आळ्या खात्याल. आळ्यानं खाऊन खाऊन राहिलेलं पुन्हा व्यापारी खाते. तर बघा मित्रांनो एवढं कष्ट करायचे आता सोयाबीन. बघा ही गुडघ्याला लागले सोयाबीन, कुणाच्या तर कमराला येतात, आता खाल्लं काय साधं दिसत नाही. ज्वार उदार होऊनच फवारायची वेळ आली शेतकऱ्यावर. सोयाबीन ज्वार उदार होऊनच फवारा लागायलेत, खाल्लं तर काय दिसत नाही. याचं काट्याचं बघा शेतकऱ्यानं पण ते किडक्या झालेत केवढाली, केवढी मोठी आळी आहे.
कसं फवारायचं सोयाबीन आणि कसं नाही. एवढा आळ्या म्हणलेस काय राहणार आहे. एवढाले मोठ्याले आळ्या झालेस कसे कोणत्या औषधानं मरतील. किती पण औषधं फवारले तरी आळ्या मरत्याल का? म्हणजे किडके करून टाकलेत पानं. केलं शेतकऱ्याला खायला चालू, शेतकऱ्याच्या पिकाला खायला चालू, म्हणजे शेतकऱ्यालाच खायला चालू केलं आळीने. अजून 2 महिने जायचे आहेत. कसं यायचं सोयाबीन आणि काय नाही. समजा आळीने सोयाबीन खाऊन टाकलं. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.